रामकृष्ण रे मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला हे जे ब्लाऊज तुम्ही बघतायत ना, एकदम मस्त असं डिझायनर ब्लाऊज आहे पैठणी साडीवरचं. आणि आता सध्या साड्यांमध्ये मस्त असे वर्कवाले ब्लाऊज येत आहेत. मग यांचे जे गळे असतात ना, त्यांची गळा रुंदी आणि डीपनेस, म्हणजे डीप किती असतो गळा, एकदम मस्त मोठा असा डीपमध्ये असतो आणि गळ्याची रुंदी देखील बरीच असते, जे की मी तुम्हाला इथं मोजून दाखवते. ठीक आहे, तर आपण आता ह्या गळ्याची जो आपला रेडी गळा आलेला आहे ना यावरती वर्कवाला, त्याची जी गळा रुंदी आहे ती मी चेक केली तर बरोबर 6.5 इंच येते. ठीक आहे, 6 ते 6.5 इंच या डिझाईनची गळा रुंदी येते. मग असे डिझाईनचे गळे येतात तेव्हा तुम्ही शोल्डर आणि मुंडा खोली किती घेणार, तर त्यासाठी बघा इथं मी बरोबर 6.5 शोल्डर घेतलेला आहे आणि मुंडा जो आहे तो मी 6चा घेतलेला आहे. ब्लाऊज बघायला गेले तर 34 मापासाठी मी बनवून घेते, तर मी इथं छातीच्या चौथा प्लस 2 इंच घेणार आहे नेहमीप्रमाणे. आता इथं महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे अशी की जेव्हा असे डिझायनर गळे येतात ना, तेव्हा आपलं जे आपण रेग्युलर 5 इंचाचे शोल्डर घेतो ना, 5 इंच शोल्डर आणि 5.5चा मुंडा घेतो, तर ते नियम इथं लागू होत नाही, म्हणून आपल्याला चेंजेस करून घ्यायचे असतात. आता बॅकची तर मार्किंग झाली, फ्रंटमध्ये देखील मग मी इथं 6चे शोल्डर घेतलेला आहे आणि 6चाच मुंडा घेतलेला आहे. बॅक आणि फ्रंटचा मुंडा मी सेम घेतलेला आहे. जेव्हा माझे ब्लाऊज मी स्टिच करून घेईल तेव्हा मी दोघांचे शोल्डर मॅच करत जेवढं मला शोल्डर तयार ठेवायचं आहे तेवढं राहू देत, एक्स्ट्राचा पार्ट मी कटिंग करत असते. तर हा जो काही व्हिडिओ आहे तो मी ब्लॉग टाईप बनवलेला आहे की जेणेकरून म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण देखील एकच आहे की मी कशा पद्धतीने काम करते. आणि बऱ्याच वेळेस असं होत असतं की आपल्याला आपलं हे जे काम आपण करतो ना स्टिचिंगचं, तर कुठलं पार्ट केव्हा कटिंग करायचं किंवा कशी मार्किंग करायची, पॅटर्न जे असतात ते कसे ॲडजस्ट करायची किंवा ब्लाऊजची मार्किंग आपण कशा पद्धतीने अस्तरवर करू शकतो आणि अस्तरवर ब्लाऊज मार्किंग करून झाल्यानंतर आपण मेन कापडवर त्याला कशा पद्धतीने कटिंग करू शकतो, ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या की तुम्हाला प्रत्यक्ष बघून तुमच्या लक्षात येणार आहेत. ठीक आहे, आता अशा पद्धतीने मी इथं माझं बॅक मार्किंग झालेलं आहे. फ्रंटला देखील मी खूप सुंदर असं प्रिन्सेस कटमध्ये मार्किंग करून घेते, बघू शकता तुम्ही. तर प्रत्येक कस्टमरच्या ब्लाऊजसाठी मी अशा पद्धतीने डायरेक्टली कापडवर मी पॅटर्न तयार करत असते. ठीक आहे, असं तुम्ही देखील करू शकता. खूप डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही बघा. प्रत्येक साईजमध्ये मी प्रिन्सेस कट दाखवलेला आहे, अगदी स्मॉल साईजपासून तर बिग साईजपर्यंत सर्व साईजचे प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊजची टोटल पेपर कटिंग, ब्लाउजर कटिंग आणि स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं, डीप गळे असतील जेव्हा डिझाईन वगैरे नसते तेव्हा शोल्डर आणि मुंडा खोली किती घ्यायची, ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला मी दिलेलीच आहे आपल्या इतर व्हिडिओमध्ये. तुम्ही जर का ते व्हिडिओ नसतील बघितले तर मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व साईजची म्हणजे ऑल साईजची प्रिन्सेस कटचे ब्लाऊजची व्हिडिओची लिंक देणार आहे. तुम्ही स्टेप बाय स्टेप तुमच्या हव्या त्या मापानुसार बघू शकता, म्हणजेच की तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही क्लिअर करू शकता. शोल्डर आणि मुंडा खोलीचे. आता ब्लाऊजची कटिंग पण कशी करायची बघा. मी सर्वप्रथम तर आजूबाजूचे सर्व जो एक्स्ट्रा कापड असतो ना आपला वेस्टेज कापड, तो कट केलेला आहे आणि मग हा जो कट असतो ना तो आपल्याला सर्वप्रथम कट करायचा असतो. नंतर हा वेस्टेज पार्ट असा काढायचा असतो. पॉईंट कुठेच तयार व्हायला नको, कुठेच अशी आपल्याला पॉईंट तयार व्हायला नको, ह्याची आपल्याला स्वतः काळजी घ्यायची असते. आता ह्या ब्लाऊज पीसमध्ये आहे गळा मेन महत्त्वाचा, आणि मग डिझाईनचा गळा असल्यामुळे आपल्याला अस्तरवर गळ्याची मार्किंग करायची नसते. ठीक आहे, गळ्याची मार्किंग आपल्याला अस्तरवर करायचीच नाही आहे. जो गळा आपल्याकडे वर्कवाला आलेला आहे ना तो जसा आहे तसाच शिवून घेण्यासाठी आपल्याला गळ्याची रुंदी मोजणं खूप गरजेचं आहे. आता इथंच अजून एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला देते की आता हे तर माप झालं माझ्या 34चं आणि गळ्याची रुंदी पण काही एवढी बऱ्यापैकी मोठी नाही आहे. 6 इंचाचीच गळा रुंदी म्हणजे डबलमध्ये 3 इंच आपली गळा रुंदी येते. आपण 2 घेतो ना नेहमी, तर आता 3 घ्यावी लागते मला. काही हरकत नाही, मी 3च घेतलेली आहे. आणि असं ज्या वेळेस करते मी तेव्हा अजून तुमचेच मला प्रश्न असतात मैत्रिणींचे की ताई आता हे गळ्याची ब्रॉडनेस जास्त झालेली आहे, 3 इंच गळा रुंदी, मग शोल्डर उतरत नाही का? तर डीप गळा असेल आणि एवढं ब्रॉडनेस असेल तरी देखील शोल्डर उतरत नाही. पण जर का तरी कस्टमरला तसं वाटतंय आणि तुम्हाला देखील भीती वाटते तर तुम्ही दोरी लावू शकता, मागे दोरी अटॅच करा, लटकन लावा, यामुळे तुमचे जे शोल्डरचं प्रॉब्लेम आहे ते देखील तुम्ही तिथं कव्हर करू शकता. पण हा जो डिझाईनचा गळा आहे ना तो आहे तसाच शिवून घेण्यात मजा आहे, म्हणजे तेव्हाच त्याला प्रॉपर लुक मिळणार आहे. आता इथं अजून एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात येत असेल तो म्हणजे जर का कस्टमरला गळा उंचीला कमी घ्यायचा असेल मग काय करायचं, हा जो अस्तरचा पार्ट मी वर ठेवून घेते ना तोच तुम्हाला थोडा खाली सरकवून असं ठेवायचा आहे की जेणेकरून तुम्हाला गळा उंचीला कमी करता येईल. म्हणजे वरती एक्स्ट्राच्या डिझायनर पार्ट तुमचं कट होण्यास जाईल ते जाऊ द्या, पण मग कस्टमरच्या चॉईसनुसार तुम्ही गळा डीप आणि म्हणजे कमी उंचीच्या किंवा जास्त उंचीच्या घेऊ शकता अशा पद्धतीने. आता इथं स्टेप बाय स्टेप मी स्लीव ज्या होत्या ना मग आपल्या त्या कटिंग केल्या, त्यानंतर आपलं बॅक पार्ट कटिंग झालेलं आहे आणि आता आपण फ्रंट पार्ट अशा पद्धतीने ठेवून इथं कटिंग करतोय. तरी देखील माझ्या ब्लाऊज पीसचा बराच असा कापड शिल्लक आहे, या कापडमध्ये आपण डिझाईन बनवू शकतो, पण ऑलरेडी डिझाईनचा गळा आहे म्हणून आता आपल्याला जसं आहे तसंच त्याला शिवून घ्यायचं आहे. आता हे फ्रंट आणि स्लीव जे आहेत ना ते मी रेडी करूनच घेणार आहे. इथं महत्त्वाचे तुम्हाला दाखवायचं झालं तर ते म्हणजे हा वाला डिझाईनचा गळा. आता हा परफेक्ट येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अस्तरला सेंटरला कट लावायचे आहे खालीवर, तसंच मेन कापडवर देखील आपल्याला खालीवर कट लावायचे आहेत. ठीक आहे, दोन्ही पार्टला आपल्याला कट लावायचे आहेत आणि ब्लाऊज पीसचा सीधा कापड ठेवायचा, त्यावर अस्तर ठेवायचं, सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करत आपल्याला इथं पिना लावून घ्यायच्या आहेत. जे पिना असतात ना याच्याने तुम्ही सेट करा की जेणेकरून तुमचा जो गळा आहे तो प्रॉपर व्यवस्थित सेंटरला येणार आहे. एकाच बाजूला जास्त किंवा कमी असा तुमचा होणार नाही जेव्हा तुम्ही ह्या सर्व गोष्टींची काळजी घेणार. आता स्टिचिंगसाठी आपण डायरेक्टली कापड पलटवून घेतलेलं आहे, म्हणजे उलट बाजू आपल्याला बरोबर दिसते आणि उलट बाजूने आपल्याला गळा एकदम परफेक्ट दिसतोय. तर आपण बरोबर गळ्याच्या काठावर टिप टाकून घेतोय. ठीक आहे, म्हणजे यामुळे काय होत असतं की आपली जी डिझाईन असते ना ती एवढीशी पण वाया जात नाही आणि जशी आहे तशीच मग आपल्याला इथं शिवता येत असते. आता आपण आतील वेस्टेज तसा कट करणार आणि त्यानंतर आपण राऊंड शेपवरती कट लावून घेणार आहेत. ओके, आता आपले कट लावून झाले. त्यानंतर आपण आपलं हे जे बॅक पार्ट आहे ना त्याला देखील आपण असं फोल्ड करणार आहेत. खालच्या बाजूने सरळ टिप टाकायची, आजूबाजूला माझ्या नॉर्मल मी क्रॉस केलेलं असतं, तर तसं केल्यामुळे काय होतं, आपले जेव्हा आपण टक्स घेतो ना तेव्हा आपला बॅक पार्टचा जो पार्ट आहे खाली कमरपट्टीवाला तो सरळच असा येत असतो. आता इथं देखील आपण दापटीप अशी देऊन घेणार आहे. पलटवून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशी दापटीप द्यायची आहे. त्यानंतर कमरपट्टीवर दापटीप दिली का आपण गळ्यावर देखील दापटीप देणार आहे. तर बघा आता आपण गळ्यावर व्यवस्थित अशी अस्तरचा जो काही कापड असतो ना तो व्यवस्थित आपल्याला असं काढायचा असतो, म्हणजे फोल्ड नको व्हायला याची काळजी तुम्हाला स्वतः घ्यायची असते. मेन कापड आणि अस्तर व्यवस्थित असं बरोबर लेवलला येतंय का हे चेक करत मी संपूर्ण गळ्यावर अशी टीप इथं टाकून घेतलेली आहे. तर आपण सर्वप्रथम खाली बॅकला आणि मग गळ्यावर टीप टाकली. त्यानंतर आपण आपलं हे जे काही अस्तर आहे ना ते असं आपण स्टिचिंगला घेतलेलं आहे व्यवस्थित. तर आता हे अस्तर असं स्टिचिंग आपलं झालं का आपण एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपण कट करणार आहे तिथं. आणि मग नेहमीप्रमाणे मी माझं रेग्युलर जे ब्लाऊज आहे ना ते मी पूर्ण करून घेतलेलं आहे. ब्लाऊजचा फायनल लुक कसा आलेला आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दिलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा जो काही ब्लॉग टाईप व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.